नमस्कार, मी प्रशांत भागवतराव कोते पाटील, अ, शिर्डी सार्वत्रिक निवडणूक, शिर्डी नगर परिषद वार्ड क्रमांक अकरामधून, प्रभाग क्रमांक अकरामधून उमेदवारी करू इच्छित आहे व ती उमेदवारी करत असताना आम्ही प्रभागामध्ये अ, गाठीभेटी चालू केल्या. युवकांचा, महिलांचा व मतदारांचा अतिशय म, जोरदार प्रतिसाद आम्हाला मिळत आहे व ह्या म, प्रभागामध्ये प्रलंबित असलेले जे प्रश्न आहे, अंगणवाडीचा प्रश्न आहे, येथे अ, कमी दाबाने, महिलांचं म्हणणं आहे कमी दाबाने पाणी पुरवठा होतो, तो एक अ, प्रश्न आहे व युवकांना रोजगार, महिलांना रोजगार व सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे ह्या वार्डाचा, ह्या प्रभागाचा जो विकासाचा केंद्रबिंदू आहे, हा चोवीस मीटर रस्ता जो रिंग रोड शिर्डी अ, शहराला आहे, तर हा म, रस्ता काही झालेला नाही व लोकांना त्यामुळे विकासापासून लोक वंचित आहे. म, प्रभागाच्या गावाच्या मध्यवर्ती हा रस्ता असून अ, हा रस्ता म, प्रामुख्याने फर्स्ट प्रायोरिटीवर घेण्यात यावा यासाठी आम्ही प्रयत्नशील असून त्यासाठी आम्हाला प्रतिनिधित्व करण्याची गरज आहे व या वार्डात प्रलंबित असलेले अनेक प्रश्न, इथून मागे जी कामं झाली असेल त्यापेक्षा आणखी चांगले कामं कशी करता येईल, येणाऱ्या कुंभमेळ्यासाठी अं, कसं आपल्याला साई भक्तांना चांगल्या सुविधा देता येईल यासाठी आम्हाला प्रतिनिधित्व करण्याची गरज असून आम्ही त्या पद्धतीने आमचे म, कामाची वाटचाल चालू केली आहे.